सलामीची जोडी आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. मित्रांनो, चांगला सामना पाहायला या. हो, अगदी विचार केला तर चांगला सामना आपण पाहू शकाल. एका साईडला TILSA बनाम एका साईड दुसऱ्या साईडला SAVARSAI, या दोन टीम मध्ये हा सामना आपण पाहतोय.
बॅटिंग कोण होतं?
SAVARSAI टीमची फलंदाजी आपण पाहतोय.
दोन ओव्हरचे ना?
दोन षटकाचा सामना आपण पाहतोय. गेम ऑन. गोलंदाज ट्रॅक वरती पाहू शकाल युवराज गोलंदाज ट्रॅक वरती. गेम ऑन इथे पाहतोय आपण. इथे पहिलाच बॉल आणि चांगला फटका आणि त्या बॉल वरती धावा मिळतील चार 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 आणि चार धावेने श्री गणेशा खाता ओपन केलं जात या. ते म्हणजेच टीम आपण पाहू शकाल फलंदाजी करत असताना SAVARSAI टीमच्या चार धावा आणि चार धावेच्या मदतीने श्री गणेशा खाता ओपन केलं जात आहे. गोलंदाज पाहू शकाल युवराज गोलंदाज ट्रॅक वरती. अगदी दोन षटकाचा सामना मित्रांनो आपण पाहतोय. या चांगला सामना. या सामन्यामध्ये स जो संघ जिंकेल तो मात्र नक्कीच फायनल साठी खेळण्यासाठी सज्ज होईल. परंतु अगदी विचार केला तर
कोणाला बाई घेतलंय ते ते टीमचं नाव काय?
अगदी ओ इथे चांगला फटका अगदी समोरच्या दिशेला उडवलाय आणि इथे दोन धावेचा एक प्रयत्न. बस ये ये त्याला भेट घ्या अभ्यास. यस विकेट. एक धाव कंप्लीट, दुसरी धावेचा प्रयत्न चांगला पाहायला मिळाला, परंतु थोडेसे प्रयत्न कमी राहिले. हे दुटणे वाल्या वो व ते आलीत वाणी बॅटी घसा बेस धारा लावा तुम्ही बाबो, कारण येठून येईल तो तुमच्याशी येईल. आता बेकार झोंबी होईल का, आग येऊ नका घालू ना जळून जातील. अमित नवीन फलंदाज ए असती आता त्याच्या कपाळावर घालली असती यांना आकड झाली तरी काय होते नाही होते. ए बाबा अंपर तू बाबा आता दूर राहा का, आज बाय बाय दूर राहा, या भलताच काम आला आता. म्हणजे नाही का हेलिकॉप्टर आलाय. ए बॅटमॅन उल्या साईडला रे ना, हा व तर त्या दुरूनच ठोकून पळ नाही त्याचे तडाख्या सापणा पार भामटीला फोडून टिकील हो गडी. बेकार गडी आहे का यो का. नवीन फलंदाज आपण पाहतोय अमित, नाही त्याचा नावही डेंजर आहे का, अमित नवीन फलंदाज आपण पाहतोय मित्रांनो.
अमित नवीन फलंदाज स्ट्राईक एंड वरती आपण पाहतोय मित्रांनो. चांगला सामना पाहायला मिळेल यात मात्र शंका नाही. अमितचा बॉल, चांगला फटका, बॉल निघून जायलाय सीमा पार, स्क्वेअरच्या दिशेला षटकार नाही तर वाचव हा का पंखा वाणी गरा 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 या गरा गरा षटकार. तर वाच गडी बॅट फिरी जाय हा का होत्या नाही कसा दाईंडात होत्या नाही. हा दे त्याला मुक्का दे. अगदी या अमितचा विचार केला ना मित्रांनो, पहिल्याच बॉलवरती या षटकार पाहायला मिळालाय. आज काय झालाय या वाली बी या वाली सगळी लवकर कुंक जाऊन पळाली न कुंक नाही. तिकडं सर्कस आहे काय, मसा खपलाने इकडे येऊन थांबल्या. अगदी या षटकार पाहायला मिळाला मित्रांनो. इथे कौतुक करेना अमितचा, पहिल्याच बॉलवरती स्क्वेअर लेगच्या दिशेला षटकार पाहायला मिळालाय. बस हा यस, खराब बॉल राहिला इथे. ए इट बटी बंद करा ही, ए एटली इट बटी बंद करा, मोकार दूर आला इकडं आता. अगदी विचार केला तर आपण पाहतोय मित्रांनो ना क्रिकेटमध्ये या सातत्याने आपण पाहतोय या ज्या वेळेस आपण क्रिकेट खेळतोय ना त्या एकेका धावेने आपण सामना गमवतोय. यावेळेस चांगला बॉल फेकलाय आणि या विचार केला तर आपण पाहू शकाल या यावेळेस अजून एक चांगला बॉल पाहायला मिळालाय गोलंदाज युवराजचा. आणि धावा धाव फलकावरती या बारा धावा धाव फलकावरती जोडल्या गेल्या. आता चांगला सामना पाहायला मिळेल यात मात्र शंका नाही. या इथे लिडीने आणि थोडीशी मिसफील्ड पाहायला मिळाली या यष्टीरक्षकाकडनं. नाही मटाला डीजे वाले ना सगळं पळाल्या, बारीक पोर पार रडकवणे आला वाय ना. अरे आलू तेटून देखो त्या बसलाय खुर्च्यावर. हाऊस गड्याल मोकार आहे का तू आता हौशीला पण उला मटा वैतन तुला बरोबर घडल बाबा. तू जाय का बरोबर बाप इकडं पोऱ्या तिकडं, काय सांगायचं आहे. हो यावेळी चांगला फटका, रिबसचा अट्ट्यान आणि ते चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. आणि ते घडलं काय मैदानामध्ये, फलंदाज होईल अजून एक बाद. इथे विकेट क्रमांक लागला जातोय दुसरा, ते म्हणजेच टीम सावरसई टीमला विकेट क्रमांक लागला जातोय दुसरा. आणि ते थोडंसं कमबॅक पाहायला मिळालं ते म्हणजेच टीम खाकर खाकर त्याच्या कानात थुक. हा थुकला नाही, या काय भलताच काम झाला. मुक्का का काय देऊन पळाला टिप्पर, तुझा बेकार काम आहे का? अगदी विचार केला तर आपण पाहू शकाल मित्रांनो, पहिलं षटक इथे संपले आणि दुसऱ्या षटकाला कुणाल गोलंदाज ट्रॅकवरती आपण पाहतोय. इथे क्रॉस the line फटका खेचायचा होता, अगदी संपर्क होत नाही, अगदी यष्ट्याच्या वरून जाणारा बॉल पाहायला मिळालाय. अगदी विचार केला तर दोन्ही पंचांचं देखील मी कौतुक करेन. अगदी रात्रभर एका जाग्यावरती उभे राहून पंचांची भूमिका पार पाडत असताना या रजनी शिंकलेमध्ये त्यांचं देखील चांगलं योगदान पाहायला मिळालंय. जाऊया पुन्हा एकदा मैदानामध्ये. इथे अगदी पाहायला गेलं तर बॅटमन मला सांग, इकडंच तो रोग आहे, पण तुलाही आहे काय? तुलाही बा बेकार रोग झालाय काय? बास अत्तिगाई संकटात नाही या क्रिकेटमध्ये म्हटलं जात आहे आणि तशी परिस्थिती इथे पाहायला मिळते ते म्हणजेच सावरसई टीमकडनं. अगदी विचार केला तर अगदी विचार केला तर अमितला मैदान सोडावं लागलंय. नवीन फलंदाज आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये, यशवंत नवीन फलंदाज. चला स्पीडअप ठेवा, टीम मीटिंग अजिबात नको, स्पीडअप ठेवा मित्रांनो.
तिलसावाल्या तुम्हाला कामाला जायचं आहे का नाही आज? हा सॉरी, हा का सुट्टी आहे? नाही तुम्हाला भैया पण आम्हाला सुट्ट्या कुंक काय पादरी साहेब, आम्हाला नाही ना सुट्ट्या बाबा. आमची कशी तर आहे, आडला हरिण गाढवाचं पायदारी अशी तर आमची आहे. इथे चांगला फटका अगदी हा. विचार केला तर क्षेत्ररक्षक आहे तिथे दूरवरून येणार, उचलणार, फेकणार, तोपर्यंत इथे धाबा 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 मिळतील दोन आणि दोन धावाच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोचल्या सोळा धाबा धाव फलकावरती. अगदी विचार केला तर के टी के टी सी लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा कव्हर केली जाते. अजिंक्य पवार ना, येस thank you बा. अगदी विचार केला तर या वाहिनीतून ही स्पर्धा कव्हर केली जाते. खूप चांगले व्यक्तिमत्व. सोळा धाबा धावफलकावरती, सोळा धाबा धावफलकावरती जोडल्या गेल्या. सामना चांगला मित्रांनो पाहायला मिळेल, यात मात्र शंका नाही. या बाबा टिप्पर तू रेकू नको आवडा. आणि ते बघता बघता बॉल निघून झालाय सीमा पार. हा येतोय अजून एक नशिबाचा चौकार, ते म्हणजेच टीम आपण पाहू शकाल सावरसई टीम साठी चार धावा पाहायला मिळतील. अगदी विचार केला तर मित्रांनो आपण पाहतोय या आपण सातत्याने पाहतोय क्रिकेट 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 आणि क्रिकेट. क्रिकेट म्हणजे सर्वांच्या नसा नसामध्ये भरलेला क्रिकेट आहे या. अगदी विचार केला तर अगदी विचार केला तर चांगला सामना देखील पाहायला मिळतोय, चांगला जल्लोष. इथे अगदी हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न होता आणि इथे बघता बघता आणि इथे बघता बघता एक धाव कंप्लीट आणि षटक देखील इथे संपलंय. दोन षटकाचा खेळ संपलाय. धावसंख्या जाऊन पोहोचल्या एकवीस धावा आणि या ट्वेंटी टू धाव्यांची गरज म्हणजेच बावीस धाव्यांची गरज असेल ते म्हणजेच टीम आपण पाहू शकाल TILSA या टीमला. चला मैदान सोडा लगेच TILSA टीम आणि क्षेत्ररक्षण करण्यासाठी लगेच जा. सावरसई टीम आपण लगेच क्षेत्ररक्षण करण्यासाठी जा, विनंती असेल. ए योगडी नका ना, मोकाराळ सावला हा का हो तो टोपीवाला. यावेळी इकडं पाणी आहे, तोंड बिंड धुई. हा बघ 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 कसं कुंभ उडीतो टुम टुम. अगदी विचार केला तर आपण पाहू शकाल जो संघ जिंकेल तो संघ मात्र नक्कीच हे दोन्ही टीमच्या विरोधात खेळला जाईल. अगदी फायनल सामना खेळला जाईल यात मात्र शंका नाही आहे.
हॅलो हिदवली टीम, तुमच्या बॅटी पाजून झाल्या वय तिकडे या. अरे ते नखूच्या दिव्या ता तुम तापत राहिलात, तुम्हाला लाज बीज आहे का नाही उलीची? जाऊन कुठं पोचला नखूच दिव्या तापता. चला इकडे येऊन तापा मित्रांनो, विनंती असेल. नेक्स्ट मॅच तुमचीच पाहायला मिळेल यात मात्र शंका नाही आहे. अगदी विचार केला तर बावीस धाव्यांची गरज मित्रांनो, बारा बॉलमध्ये बावीस धाव्यांची गरज. चला TILSA टीम सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल करा मित्रांनो, विनंती असेल लगेच स्पीडअप ठेवा मित्रांनो. अगदी विचार केला तर पाच वाजून सात मिनिटं झालीत. स्पीडअप ठेवा, स्पीडअप ठेवा. फलंदाज बातचीत नंतर करा, बॉल चॉईस करा, स्पीडअप ठेवा मित्रांनो. अगदी विचार केला तर बावीस बॉलमध्ये, क्षमा असावी, बारा बॉलमध्ये बावीस धावांचं टार्गेट ठेवलं इथे. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर फलंदाज आयोजक अजून दे सात आठ आणलं, यो बॉक्स देत आणलं. काय सांगायचं आहे कव्वाचं, यो योक येतो तो योक येतो, बॉल दे, ह्यो दे, तो दे. टाइम करू नका मित्रांनो, स्पीडअप ठेवा. वारंवार आम्ही सूचना तुम्हापर्यंत पोहोचवतोय. वेळेचा बाण ठेवत जा मित्रांनो. क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये आपण अगदी विचार केला तर दोन्ही फलंदाज आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. जणू का ही जोडी निक्की माऊसची जोडी मैदानाच्या आतमध्ये ट्रॅव्हल झाली. अगदी विचार केला तर दोन फलंदाज युवराज आणि वैभव अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये ट्रॅव्हल केली जाते. अंपर नाही तुमचा काय आहे नक्की मला सांगा. तेवढं धकटेव तापाय नका जा तुम्ही.
बॉलर बादल का?
गोलंदाज ट्रॅक वरती या, बादल गोलंदाज ट्रॅक वरती आपण पाहू शकाल यावेळेस सामना मित्रांनो चांगला पाहायला मिळेल. बारा बॉल बावीस धावांची गरज प्रत्येक षटकामध्ये अकरा पॉईंट शून्य शून्याची सरासरी राखायची आहे इथून पुढे मॅच मध्ये. अगदी विचार केला तर सामना चांगला पाहायला मिळेल, यात मात्र शंका नाही या. कारण विचार केला तर हेदुली टीम बनाम झुगरेवाडी सामना आपण मित्रांनो पाहिला असेल. तब्बल झुगरेवाडी टीमनं प्रथम फलंदाजी करत असताना एकोणतीस धावा बनवल्या होत्या आणि तीस धावांचं लक्ष ठेवलं होतं आणि ते देखील चेस केलं हेदवली टीमनं. म्हणजे विचार केला तर फायनलमध्ये प्रवेश थेट पोहोचवलाय हेदवली टीमला. जो संघ जिंकेल तो संघ मात्र नक्कीच हेदवली टीमच्या विरोधात खेळला जाईल. गेम ऑन, पंचांचा सिग्नल आणि गोलंदाजाचा मी तर विचार केला तर आपण पाहू शकाल गोलंदाज गोलंदाज ट्रॅक वरती या.
बॉलर कोण आहे?
बादल गोलंदाज ट्रॅक वरती आपण पाहतोय यावेळेस सामना चांगला मित्रांनो पाहायला मिळेल, यात मात्र शंका नाही या. ओ यावेळेस पहिलाच बॉल अतिशय चांगला फेकलाय. नाही आवडे राहायचे बॅटमनला ऊन लागात टोप्या घालू घालू बावस खेळतात त्यांना ठीक आहे, पण हंपर आहे का टोप्या घालाय पाहिजे त्यांना काय ऊन लागत. येस, पंचांची टोपी असणं खूप गरजेचं असतं. अगदी विचार केला तर मित्रांनो क्रिकेट आहे, एक एक खेळाडू स्टायलिश खेळाडू असतो आणि ते चांगला बॉल फेकला, अजून एक चांगला डावखोर हाताचा फलंदाज आपण पाहू शकाल स्ट्राईक एंडवरती युवराजला. युवराज स्ट्राईक एंडवरती आपण पाहतोय. सामना चांगला पाहायला मिळेल, सामना चांगला पाहायला मिळेल, यात मात्र शंका नाही या. एक बिग फाईट मॅच, एका साईडला आपण पाहू शकाल तिलसा तर दुसऱ्या साईडला सावरसई टीम. या दोन टीम मध्ये एक युद्ध संग्राम चालू. इथे चांगला फटका आणि क्षेत्ररक्षक आहे तिथे आणि टिपलाय झेल. तोपर्यंत देऊया डीजे मास्टरला संधी.
अगदी नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये ट्रॅव्हल केला जातो. या निलेश मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय बारा बॉलमध्ये बावीस धावा बनवायचा होता. टार्गेट इतकं मोठं नव्हतं, परंतु आता कुठेतरी विचार केला ना तर तीन चेंडू फेकले, दोन डॉट बॉल आणि तिसऱ्या बॉलवरती विकेट, म्हणजे थोडासा दडपण आपल्याला पाहायला मिळाला आहे. डावखोर हाताचा फलंदाज आपण पाहतोय. ओ इथे अजून एक चांगला बॉल फेकलाय, अजून एक चांगला बॉल फेकलाय. कौतुक करेन इथे गोलंदाजाचा. अगदी विचार केला तर यस यस क्षमा साबिया, लक्ष नव्हतं माझं थोडंसं. अगदी विचार केला तर जशी सकाळ झाली तसा अंपायर डान्स करायला लागला. ओ यस, तंगडी वर करके का वाईट. Yes thank you. दोन धावा धावफलकावरती, दोन धावा धावफलकावरती, अजूनही वीस धावांची गरज मित्रांनो. अगदी विचार केला तर सकाळच्या सत्रामध्ये सामना पाहतोय, पाच वाजून तेरा मिनिटं झालेत.
एक पेन साईडचा सामना हे आणि एक मुरबाड हे होत नाही.
अगदी विचार केला तर एक पेण तालुक्यातून बिलॉंग झालेला संघ तर दुसरा असेल वाडा तालुक्यातून बिलॉंग झालेला हा संघ आज एकमेकाच्या विरोधात खेळत असताना म्हणजे विचार केला तर पेण बनाम वाडा असा सामना आपण पाहतोय मित्रांनो मैदानाच्या आतमध्ये. इथे चांगला फटका अगदी समोरच्या दिशेला उडवला, क्षेत्ररक्षक आहे तिथे, दोन धावेचा प्रयत्न केला जात नाही आणि अगदी विचार केला तर या बॉलवरती फक्त एक सिंगल धाव पाहायला मिळाली. शेवटचा बॉल शिल्लक असेल पहिल्या षटकामध्ये, तीन धावा धावफलकावरती. काय कमालीची गोलंदाजी पाहायला मिळाली मित्रांनो. अगदी कौतुक करेन गोलंदाजाचं देखील. बादल गोलंदाज ट्रॅकवरती, बादल गोलंदाजाचं कौतुक करेन. तीन धावा खर्च केल्यात आतापर्यंत आणि एक विकेट देखील मिळवल्या आणि तीन धावा खर्च केल्यात. ओ यावेळेस परफेक्ट बॉल फेकलाय आणि या यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन विसावलाय आणि इथे पंचांचा इशारा येतोय, षटक संपलंय आणि सहा बॉल संपलेत आणि तीन धावा खर्च केल्यात. चला स्पीडअप ठेवा, टीम मीटिंग अजिबात नको, विनंती असेल स्पीडअप ठेवा, स्पीडअप ठेवा मित्रांनो.
बॉलर प्रियेश.
हो, चला स्पीडअप ठेवा. फलंदाज आपण देखील आपला ताबा घ्या मैदानाचा. गोलंदाज ट्रॅकवरती प्रेश. अजूनही सहा बॉल एकोणवीस धावांची गरज. अगदी विचार केला तर उत्तम पादीर साहेबांनी सांगितलं होतं की सहा बॉलमध्ये पंचवीस धावा कुठून काढल्या होत्या या मैदानावरती. परंतु आज विचार केला तर सहा बॉल आणि एकोणीस धावांची गरज. त्या धावा चेस केल्या जातील का? धावा चेंज केल्या जातील का? एका नवीन विक्रम रचला जाईल का या नाईट रजनी शृंखलेमध्ये? अगदी विचार केला तर डावखोर हाताचा फलंदाज दोन षटकार येतील का बॅक टू बॅक? एखादा चौकार किंवा षटकार पहिल्या बॉलमध्ये आला ना तर सामना जड आहे तो थोडंसं सोपं केलं जाईल, यात मात्र शंका नाही. या इथे अगदी हाफ टॅकरचा बॉल होता, क्षेत्ररक्षक आहे तिथे थोडासा पंबल आणि इथे विकेट. अगदी विचार केला तर फलंदाज होईल बाद आणि फलंदाजाने मात्र आपल्या स्वतःकडे स्ट्राईक ठेवले. इथे कौतुक करेन प्रिन्स गोलंदाजाचं देखील. हाफ टॅकरचा बॉल होता अगदी पाहायला गेलं तर.
अरे म्हणजे घेतली दुसऱ्या लावलं.
आता इथून पुढे विचार केला तर निलेशला निलेशला कुठेतरी स्वतःवरती विश्वास दाखवा लाग दाखवावा लागेल. येणारे पाच बॉल अठरा धावांची गरज. तीन बॉलवरती तीन षटकार टोकला तर सामना फिनिश, परंतु पाच बॉलमध्ये बनवायच्यात अठरा धावा. सामना चांगला मित्रांनो पाहायला मिळेल, यात मात्र शंका नाही. या गेम ऑन. पुन्हा एकदा गोलंदाज ट्रॅकवरती आपण पाहू शकाल. ओ इथे अगदी विचार केला तर आपण पाहू शकाल यावेळेस कुठल्या प्रकारची धाव घेतली जात नाही. आणि खऱ्या अर्थाने पाहायला गेले तर आता समीकरण पाहतोय, येणारे चार बॉल आणि अठरा धावांची गरज. कदाचित कुठेतरी चार बॉल अठरा धावांची गरज. मित्रांनो आपण पाहतोय सामना चांगला पाहायला मिळेल, यात मात्र शंका नाही. या जो संघ जिंकेल तो संघ मात्र नक्कीच हे दिवली टीमच्या विरोधात खेळला जाईल, अगदी फायनलसाठी पात्र होईल. परंतु इथे संघर्ष करावा लागेल. इथे फटका फसला आहे, उंची जास्त लांबी कमी, स्वतःच्या फॉलो थ्रो मध्ये इथे कॅच कॅरी केली जाते आणि फलंदाज होईल अजून एक बाद. तोपर्यंत देऊया डीजे मास्टरला संधी, नवीन फलंदाज आपण लगेच मैदानामध्ये जा.
Thank you डीजा. अगदी विचार केला तर हॅलो, तीन बॉल आणि अठरा धावांची गरज. येतील का तीन बॉल वरती तीन षटकार? एक नवीन महासंग्राम रचला जाईल काय नाईट रजनी सिंकलेचा? फलंदाज आपण पाहू शकाल
प्रियस सोमीनाथ ना? कोण आहे स्ट्रायकर? सोमीनाथ.
सोमीना स्ट्राईक एंड वरती पाहतो. इथे खराब बॉल राहिला इथे गोलंदाजाचा. येणारे तीन बॉल सतरा धावांची गरज. समीकरण आपण पाहतोय, कदाचित तितकं कठीण सोपं समीकरण तितकं कठीण नव्हतं मित्रांनो. फक्त बारा बॉलमध्ये बनवायच्या होत्या बावीस धावा. त्या धावा कुठेतरी चांगल्या रोखण्याचा प्रयत्न केला त्या म्हणजेच गोलंदाजी करणाऱ्या टीमकडनं. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर क्रिकेटमध्ये कोण कुदा कुणावरती हवी ठरेल ते सांगू शकत नाही. इथे चांगला फटका, ओ वनबाउन्स सीमा पार, हा येतोय चांगला चौकार.
कोणी मारला? सोमीनाथ ना?
अगदी विचार केला तर आता समीकरण पाहतोय, धाबा धाव फलकावरती जोडल्या गेल्यात नऊ धाबा. अजून तेरा पाहिजे ना,
तेरा
तेरा पाहिजे दोनला ना,
किती
तेरा.
बावीस पाहिजे ना?
इथे फटका फसला होता, परंतु अगदी विचार केला तर आपण पाहू शकाल मित्रांनो इथे फलंदाज झालाय बाद. आता मला वाटते अजून या तेरा धावांची गरज असेल, एक बॉल आणि या तेरा धावांची गरज. चला नवीन फलंदाज मैदानामध्ये लगेच जा.
एकला तेरा.
एक बॉल आणि तेरा धावांची गरज. या बॉलवरती खराब बॉल आला, त्या बॉलवरती षटकार जर ठोकला तर नक्कीच सामना चांगला पाहायला मिळेल मित्रांनो, यात मात्र शंका नाही. या एक बॉल तेरा धावांची गरज आणि इथे सामना फिनिश. आणि या फायनल मध्ये धडक मारले ते म्हणजेच टीम आपण पाहू शकाल अर्थात सारसई या टीमना, क्षमा असावी सावरसई टीमना अर्थात आपण पाहू शकाल फायनल मध्ये थेट प्रवेश केलाय.
सावरसाई.
त्यांच्या अगेन्स्ट टीम असेल ते म्हणजेच आपण पाहू शकाल हेदवली टीम.
हे दुटणे,
हे दुखणे.
हे दुटणे.
चला मैदान सोडा. आणि हेदुटणे टीमचा देखील संघ.